नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि लोकमतच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सगळ्यात पहिली बातमी आपल्याला आज बघायची आहे ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मतदान येत्या काही दिवसात पार पडेल. पण या निवडणुकांमध्ये नेत्यांच्या, सर्वपक्षीय नेत्यांच्या नातेवाईकांनाच संधी दिली गेली आहे, त्यांनाच उमेदवारी बऱ्यापैकी दिली गेली आहे. त्यामुळे आता प्रस्थापित सगळे सोयऱ्यांची सत्ताखोरी, घराणेशाही आपल्याला इथे सुद्धा पाहायला मिळणार आहे. ही घराणेशाही नेमकी कशी पुढे चालली आहे ते आपल्याला सविस्तर पाहायचं आहे. त्यानंतरची दुसरी बातमी म्हणजे पालघरच्या डहाणूमध्ये गडचिंचले गावात जे साधू हत्याकांड झालेलं त्यातला जो मुख्य आरोपी होता त्याचा भाजपा प्रवेश हा परवा दिवशी मोठ्या थाटामाटात पार पडला. पण एका दिवसातच भाजपला माघार का घ्यावी लागली ते सुद्धा आपल्याला सविस्तर बघायचं, त्याची कारणं बघायची आहेत. आणि तिसरी महत्त्वाची बातमी म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून आपण सतत बातम्या ऐकतोय त्या बिबट्याच्या दहशतीच्या. मोकाट बिबट्या कसं गावांमध्ये, शहरांमध्ये घुसतायत आणि दहशत माजवतायत, यावर सरकारनं काय उपाययोजना करण्याचं सुचवलंय ते आपल्याला सविस्तर पाहायचं आहे. तर सुरुवात करूया स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपासून. गेल्याच महिन्यात नगरपंचायत, नगरपरिषद निवडणुकांच्या घोषणा झाल्या. त्यानंतर आता येत्या काही दिवसात आता मतदान सुद्धा पार पडेल. तर याच नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षीय मंत्री असतील, नेते असतील, आमदार असतील, हे जे सत्ताधारी आहेत किंवा विरोधक असतील, म्हणजे सर्व पक्षीय नेत्यांच्या नातेवाईकांना तिकीटं दिली गेली आहेत, उमेदवारी दिली गेली आहे. फलटणमध्ये यात निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असं चित्र पाहायला मिळणार आहे. तर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नीला उमेदवारी दिली आहे, तर वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नीला सुद्धा दिली गेली. अजून कुठले कुठले नेते किंवा मंत्री आहेत ते सुद्धा पाहायचंय. यात कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची वहिनी आणि आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांची मुलगी यावेळी मैदानात आहे. यात मुख्य म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मामे भावाला सुद्धा उमेदवारी दिली आहे, तिकीट दिलं गेलंय. आल्हाद कलोती असं त्यांचं नाव आहे आणि चिखलदरा इथं त्यांना नगरसेवकाचं तिकीट देण्यात आलंय. तर खरं तर या नातेवाईकांमुळे किंवा नातेवाईकांच्या उमेदवारीमुळे आता अनेक मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा सुद्धा या निवडणुकीत किंवा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी आता या मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा सुद्धा पणाला लागल्याचं पाहायला मिळतंय. यात ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचा मुलगा अनिकेत यांना नगराध्यक्ष पदाची शिवसेने शिंदेच्या शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. तर तिथंच माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा भाऊ समशेर सिंग हे भाजपचे उमेदवार आहेत. त्यामुळे निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशी लढाई आपल्याला फलटणमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बुलढाणा नगर परिषदेत शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची पत्नी पूजा या मैदानात आहेत. तर शिंदे सेनेकडून मैदानात आहेत तिथे, तर त्यांना भाजपचे नेते आणि माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या पत्नी अर्पिता यांनी भाजपकडून आव्हान दिले. त्यामुळं आता या निवडणुकांमध्ये सगळे सोयऱ्यांचंच स्वराज्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला प्रस्थापित सगळे सोयऱ्यांची सत्ताखोरी आणि हीच घराणेशाही पाहायला मिळणार आहे. या निवडणुकांचं मतदान येत्या काही दिवसात पार पडेल, त्याच्यानंतर एक दोन दिवसात निकाल लागतील, त्यामुळे या निकालाकडे आपलं लक्ष असेलच.
दुसरी बातमी काशीनाथ चौधरींची. तर पालघरच्या डहाणू तालुक्यातल्या गडचिंचले गावात दोन तीन वर्षां काही वर्षांपूर्वी साधू हत्याकांड पार पडलेला आणि त्या हत्याकांडात महत्त्वाचा आरोपी होता तो राष्ट्रवादीचे काशीनाथ चौधरी, जे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. तर त्यांचा एक जाहीर मोठा पक्षप्रवेश भाजपमध्ये पार पडला. भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी त्यांना यांनी त्यांचा भाजप प्रवेश करून घेतला. खरं तर या भाजप प्रवेशामुळे देशभर महाराष्ट्रात सगळीकडे राळ उठलेली, आरोप प्रत्यारोप होत होते. मात्र नंतर भाजपवर दबाव वाढल्यानं भाजपनं एका दिवसातच युटर्न घेतलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राजपूत यांना पत्र लिहिलं, या घटनेची संवेदनशीलता त्यांना सांगितली आणि काशीनाथ चौधरी यांच्या पक्षप्रवेशाला तात्काळ स्थगिती देत असल्याचं त्यांनी या पत्रातून त्यांना सुचवलंय. खरं तर काशीनाथ चौधरींचा प्रभाव त्या भागात खूप जास्त आहे. डहाणू विधानसभेच्या वेळी काशीनाथ चौधरींच्या प्रभाव असलेला त्या भागातून भाजपला खूप मोठा फटका बसलेला. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुका असतील किंवा पुढच्या जिल्हा परिषदा निवडणुका असतील त्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपला काशीनाथ चौधरींच्या प्रभावामुळे भाजपला खूप मोठा फटका बसू शकतो हे समोर आल्यामुळं किंवा त्यांना दिसून आल्यामुळं जिल्हाध्यक्ष आहेत भाजपचे भरत राजपूत त्यांनी हा पक्षप्रवेश सोहळा तिथे घडवून आणला आणि काशीनाथ चौधरींना आपल्या भाजपमध्ये घेतलं. खरं तर या पक्षप्रवेशादरम्यान किंवा नंतर महाविकास आघाडीचा मोठा मासा गळाला लागलाय अशी चर्चा भाजपमधून किंवा इतर तिथे होती किंवा समर्थक हे जाहीरपणे सांगत होते की महाविकास आघाडीतून एक मोठा मासा गळाला लावलाय, कारण या काशीनाथ चौधरींचा जो प्रभाव असलेला भाग आहे तिथे आता भाजपला त्यांचं समर्थक वळवता आले असते. पण नंतर आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पत्र लिहून हा भाजप प्रवेश पूर्णपणे स्थगित केलाय. तर याच संदर्भात माझी सहकारी पूजा आहे, तिने एक स्पेशल रिपोर्ट केलाय, त्यावर एक नजर टाकूयात.
पालघर साधू हत्याकांडावरून ज्याच्यावर भाजपनं आरोप केले त्यालाच पक्षात घेतलं का? चौफेर टीकेची झोड उठताच पक्षप्रवेशाला स्थगितीही दिली. नेमकं या प्रकरणामध्ये काय आरोप होतायत, आरोपांना भाजपनं दिलेलं उत्तर आणि त्यानंतर काशीनाथ चौधरींच्या प्रवेशाला दिलेली स्थगिती सगळं जाणून घेऊ. महाविकास आघाडी सरकारच्या काळात पालघर साधू हत्याकांड प्रचंड गाजलं होतं. सोळा एप्रिल दोन हजार वीस ला सुरतकडे निघालेल्या दोन साधू आणि त्यांच्या चालकाची निर्घृणपणे गडचिंचले इथे हत्या करण्यात आली. पोलिसांनी दोनशे लोकांना या प्रकरणी ताब्यात घेतलं होतं. एकशे आठ साक्षीदारांचे जबाब सुद्धा नोंदवण्यात आले होते. या घटनेवरून भाजपने राज्यभरात रान उठवलं होतं.
तत्कालीन ठाकरे सरकारवर भाजपने आरोपांचा भडीमारही केला होता. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मविआ सरकारला धारेवर धरलं. एकनाथ शिंदेच्या बंडाची सुरुवात देखील याच घटनेपासून झाली असं म्हटलं जातं. या घटनेचा मुख्य सूत्रधार असलेल्या काशीनाथ चौधरीला भाजपनं आपल्या पक्षात घेतल्याचा आरोप आता विरोधकांनी केलाय. काशीनाथ चौधरी हे आधी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होते. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपने त्यांना पक्षात घेत कमळ हाती दिलं. त्यामुळे आता विरोधकांनी यावरून टीकेची झोड उठवली. पक्षप्रवेशाचा फोटो शेअर करत रोहित पवार म्हणाले, पालघर साधू हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून भाजपने ज्या काशीनाथ चौधरी यांच्यावर आरोप केले त्यांनाच वॉशिंग मशीनमध्ये घालून पक्षात घेतलं. मग पालघर हत्याकांडामागे भाजपच होतं असं म्हणायचं का? हेच भाजपचं ढोंगी आणि बेगडी हिंदुत्व आहे. राजकारणासाठी भाजप कोणत्याही थराला जातं हे अनेकदा सिद्ध झालंय. कोणत्याही विषयाचं राजकारण करून भाजपकडून सत्तेची पोळी भाजली जाते, पण यामुळे सामाजिक संतुलन बिघडून त्याचं मोठं नुकसान राज्याला सहन करावं लागतं, याचा तरी भाजपने विचार करावा असं रोहित पवार म्हणाले. भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी यानंतर रोहित पवारांना उत्तरही दिलं. ते म्हणाले, कालपर्यंत काशीनाथ चौधरी हे तुमच्या पक्षात होते तेव्हा ते निर्दोष होते आणि आज भाजपमध्ये आले म्हणून तुम्ही त्यांना अचानक मुख्य आरोपी करून टाकलं. इतका उघड दुटप्पीपणा करू नका. तिन्ही F I R, C I D, C B I तपास आणि चार्जशीटमध्ये आरोपी म्हणून काशीनाथ चौधरी यांचं नाव नाही हे तुम्हालाही ठाऊक आहे. तरीही खोटं पसरवण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, किती नीच पातळी गाठणार असं म्हणत नवनाथ बन यांनी रोहित पवारांना उत्तर दिलं. काँग्रेसने सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये ट्विट करत भाजपवर हल्लाबोल केला. पालघर में साधुओं की हत्या को लेकर बीजेपी ने काशीनाथ चौधरी को मुख्य आरोपी बताया था. तब बीजेपी के नेताओं ने काशीनाथ चौधरी को लेकर खूब हमला बोला था. अब खबर है कि काशीनाथ चौधरी को बीजेपी ने गाजे बाजे के साथ पार्टी की सदस्यता दिलवा दी है. यह है बीजेपी का दोहरा चरित्र असं म्हणत काँग्रेसने सुद्धा भाजपवर टीका केली. या सगळ्या चौफेर टीकेनंतर भाजपने काशीनाथ चौधरींच्या प्रवेशाला स्थगिती दिली. नवनाथ बन यांनी आणखी एक ट्विट केलं ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की या पक्षप्रवेशाला भाजपने स्थगिती दिली आहे. पालघर साधू हत्याकांड प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेऊन स्थानिक पातळीवर झालेल्या काशीनाथ चौधरी यांच्या प्रवेशाच्या निर्णयाला प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांनी तात्काळ स्थगिती दिली आहे. तपासातील अधिकृत नोंदींनुसार कोणत्याही एफ I R किंवा चार्जशीटमध्ये त्यांचं नाव नाहीये, तरीही विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन काशीनाथ चौधरी यांच्या पक्षप्रवेशाला प्रदेश पातळीवरून तात्काळ स्थगिती दिल्याचं नवनाथ बन म्हणाले. लेटर शेअर करत त्यांनी पक्षप्रवेशाला स्थगिती दिल्याचं स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा या पक्षप्रवेशावरून चौफेर टीका होतीये. फडणवीसांना माध्यमांनी या संदर्भात जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं होतं तेही पहा.
पहिली गोष्ट तर हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.
एकीकडे काशीनाथ चौधरींचं नाव F I R, C I D, C B I तपास आणि चार्जशीटमध्ये नाहीये असं भाजपने म्हटलं असलं तरी सुद्धा दुसरीकडे याच पक्षप्रवेशाला भाजपने स्थगितीही दिली. त्यामुळे एकूणच काशीनाथ चौधरींचा पक्षप्रवेश भाजपच्या अंगलट आला का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे बिबट्याच्या दहशती संदर्भात. तर गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून आपण सतत बातम्या ऐकतोय बिबट्याच्या हल्ल्याच्या. बिबट्या नागरी वस्तीत घुसलाय, शहरी भागात घुसलाय, तर पुणे असेल, कोल्हापूर असेल आणि परवाच घडलेली नाशिकची घटना असेल, तर त्यानंतर आता भीतीचं वातावरण तर नागरिकांमध्ये निर्माण झालेलंच आहे. तर आता बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी बिबट्याच्या नसबंदी केंद्रीय पर्यावरण बिबट्याच्या नसबंदीसाठी केंद्रीय पर्यावरण आणि वन आणि हवामान बदल मंत्रालयानं मान्यता दिली आहे, अशी माहिती राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. खरं तर सहा महिने हा नसबंदीचा प्रयोग करून बघणार आहेत आणि त्याच्यानंतर नसबंदीचा प्रयोग कितपत यशस्वी ठरतोय ते पाहिलं जाईल आणि पुढचा निर्णय घेतला जाईल. आणि त्यानंतरही जिथं बिबट्या नियंत्रणात येत नसेल तर दिसेल तेव्हा बिबट्याला गोळी मारण्याचे आदेश सुद्धा दिले गेले आहेत, असं सुद्धा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलंय. खरं तर आपल्या राज्यात बिबट्याला पकडण्यासाठी दोनशे पिंजरे आहेत, पण ते सुद्धा अपुरे पडत आहेत. त्यामुळं आता या पिंजऱ्यांची संख्या सुद्धा हजारपर्यंत वाढवण्यात येणार आहे आणि त्यासाठी अकरा कोटींची तरतूद ही पुणे जिल्ह्यासाठी केली गेली आहे. आणि त्याचप्रमाणे पुणे, जुन्नर या विभागात ताडोबाप्रमाणे बांबूची भिंत सुद्धा उभारण्यात येणार आहे. यासोबतच आता वनतारामध्ये सुद्धा काही बिबट्यांना पाठवलं जाईल असं सुद्धा गणेश नाईक यांनी सांगितलंय. येत्या दहा ते बारा दिवसात हा निर्णय घेतला जाईल. त्यामुळे किती बिबट्यांना, कोणत्या बिबट्यांना वनतारात पाठवलं जातंय ते पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यासोबतच आता बिबट्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी चंद्रपूरच्या धर्तीवर पुणे, नाशिक, अहिल्यानगर इथं ए आय यंत्रणा कार्यान्वित केली जाणार आहे. तसंच अत्याधुनिक सॅटेलाइट काय सॅटेलाइट कॅमेरे बसवले जाणार आहेत, ज्यामुळे बिबट्या जवळ आल्यास अलर्ट जाईल आणि सायरनद्वारे तातडीचा अलर्ट हा त्या गावात पोहोचवला जाईल. त्यामुळं आता हे उपाय तर सरकारने सांगितलेत, पण ते अंमलात आणायला अजून किती काळ जातो, किती वेळ जातो ते पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर हे आजचं बातमीपत्र होतं. तुम्हाला या बातम्या आणि हे विश्लेषण कसं वाटलं ते कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.